नमस्कार, मी shubham mandhare.
नमस्कार, मी पूनम केकन. तू सरक ना तिकडे. पण जाऊ जाऊ दे, मध्ये काय आहे रे?
अरे माझ्या भांडतेच कशाला माझ्याशी पण?
अरे भांडण म्हणजे तुला समजत नाही का?
अरे पण आता इथे कार्यक्रम चालू होणार आहे.
अरे समोर कॅमेरा आहे ना, तुला समजत नाही का?
अरे पण काय कार्यक्रम चालू होतोय,
अरे, मी बोलणार आहे.
बोल.
हा, नमस्कार, मी पूनम केकन आणि आम्ही दोघं घेऊन येतोय एक नवीन शो
नमस्कार, मी shubham mandhare. नवीन पोरा शो सुमीत स्टुडिओ प्रस्तुत kalakar गप्पा.
गप्पा. मग काय, यामध्ये आपल्याला नवीन नवीन कलाकार येऊन भेटणार आहे, मस्त गप्पा गोष्टी करणार आहेत आणि खूप खूप सुंदर अशा रील स्टार्स पण येणार आहेत, मुली येणार आहेत.
मुली येणार आहे.
झालं का?
अरे मी सांगतो फक्त.
अरे पण कोण येणार म्हणजे तू तुला समजतच नाही यार, तो कामच नाही करायला बोलणार.
अगं पण आता मुद्दा काय, आता कोण येते बघितलं का? आता नुकताच चौदा फेब्रुवारी म्हणजे हा दिवस आमच्यासाठी सण किंवा आपल्यासाठी सण असलेला हा दिवस येऊन गेला. आणि या
माझ्यासाठी नाही तो आम्हाला काही दिलं नाहीये रे आजपर्यंत. समज जरा व्हॅलेंटाईन
अरे पण हे बघा, लग्नाच्या आधी मी भरपूर काय काय केलं.
काय ते त्याला पाच रुपयाचं गुलाबाचं फुल ते मी स्वतःच्या दुकानातलं ते पण घरी आणल्यावर देवासमोर चढवलं.
अहो पण एक सांगतो ना, पाच रुपये खर्च केले मी, पाच रुपये त्या काळात म्हणजे दोन वर्षाआधी पाच रुपयाची किंमत काय होती हिला काय माहिती. कोरोना येऊन गेला होता, लोकांच्या खिशात पैसे नव्हते, तेवढे नव्हते, पाच रुपये तर फुल आणलं होतं विकत.
सांग कोण येणार आहे?
असंच करायचं असतं. <laughs> तर आपल्या समोर हे कलाकार येणार आहेत, पण हे काय येणार आहेत तर चौदा फेब्रुवारी हा जो आपल्यासाठी असलेला सण येऊन गेला, तर या निमित्ताने एक चांगलं सुंदर असं सुपर डुपर हिट झालेलं गाणं जे ऑलरेडी एक पार्ट त्याचा झालेला, आणि ते त्या गाण्याने म्हणजे लिटरली असं म्हणायला गेलं तर ते गाणं कुठं कुठं वाजलं ग
आज सगळीकडेच वाजलं ते. एक नंबर गाणं आहे, तुम्हाला सांगतो ना, तुम्हाला तर ऑलरेडी माहित असेल.
ना, म्हणजे हे गाणं तुम्हाला सांगतो लग्नामध्ये, वरातीमध्ये, हळदीमध्ये, गर्लफ्रेंड थांब ना, सांगतोय ना कुठं कुठं वाजलं ते.
गाण्याचं नाव मी सांगणार.
बघा, गर्लफ्रेंड सोडून गेली तर हे गाणं वाजलं, कारण दुसऱ्या गर्लफ्रेंडसाठी मला माहिती आहे का, कारण मी पण वाजवलं होतं ना गर्लफ्रेंड ना, पण मी गर्लफ्रेंडसाठी नव्हतं ना वाजवलं, म्हणजे मी वाजवू नको गाणी.
मी तर सोडूनच नव्हती गेली तुझी. मग पण गर्लफ्रेंड तर मीच होती ना तुझी.
अगं हो, पण मग मी गाणी वाजवू का नको?
गाण्याचं नाव आहे
tila firvin mazya gadivar.
तर या सुपरहिट गाण्यामधून जे दोन स्टार उदयास आले त्यांचं नाव आहे देव आणि
ज्योती. ज्योती येणार आहे इथे, मी तिला फिरवणार गाडीवर. ते म्हणते ना तिचंच गाणं ना ते, तिला फिरवीन माझ्या गाडीवर. आता मी तिला म्हणलं ना ज्योतीला फिरवीन माझ्या गाडीवर, कसं वाटतंय?
तुला माहितीये का ते इथे कशासाठी येणार आहे?
कशासाठी येणार आहे?
अरे त्यांचं गाणं येणार आहे परत Part two.
अच्छा, म्हणजे tila firvin mazya gadivar या गाण्याचा दुसरा भाग येतोय, म्हणजे tila firvin mazya gadivar वन्स मोर. आता त्यांना बोलवूया लवकरात लवकर, देव आणि ज्योती.
ज्योती.
ज्योती आणि ज्योती तिकडे बस. मी काय म्हणतो इकडे, इथे इथं बस. हो वाव, किती मस्त सीट आहे, बस इथं. बरी आहे ना ज्योती, इथं बस. <laughs> ज्योती बसली इथं. काय म्हणते ज्योती?
मस्त. तर खरंच तुमच्या दोघांचं स्वागत आहे आमच्या podcast चॅनलमध्ये. आणि देव आणि ज्योती, मला तुम्हाला विचारू ना मीच,
विचार विचार विचार.
तर तुमच्या दोघांना मला विचारायचं आहे की हे जे गाणं आहे जे ऑलरेडी इतकं फेमस आहे tila firvin mazya gadivar, तर अ, हे म्हणजे याची पार्श्वभूमी काय नेमकी, म्हणजे गंमत काय आहे या गाण्याची,
म्हणजे शूट करताना कसं झालं, काय घडल्या गोष्टी पहिल्या गाण्याचं, आणि मग नंतर ना त्या अ, घडत असताना तुम्हाला काय काय एक्सपिरियन्स आले किंवा ते गाणं झाल्यानंतर ना तुमच्या आयुष्यात काय बदल घडले?
हे गाणं हे पहिलं गाणं जे होतं तुला फिरवील माझ्या गाडीवर, हे गाणं ज्यावेळेस फर्स्ट टाइम ऐकलं ना, त्याच वेळेस मला वाटलं होतं हे गाणं धम्माल चालणार.
हा, क्या बात है.
कारण त्या गाण्याचे व्हायब्रेशन्सच असे होते की कोणी एकदा जरी ऐकलं ना, ते पुन्हा पुन्हा ऐकायची सवय होईल, म्हणजे ऐकूशी वाटेल सारखं.
हा हा हो.
सो ते गाण्याला घेऊन आम्ही सुरुवातीपासूनच खूप एक्सायटेड होतो.
वा
आणि त्यानंतर मग अ, सु- सुमित चॅनलला आहेत सुधीर सर वगैरे, आम्ही सगळे बसलो, म्हटलं हे गाणं आपल्याला छान प्रकारे करायचंय. मग त्यानंतर मग त्यांनी पुढाकार घेतला आणि या गाण्याचा इतिहास तुम्हाला तर माहिती आहे, जबरदस्त.
वा, इतिहास घडवला.
हो
म्हणजे अक्षरशः तुम्हाला सांगतो दोनशे मिलियन क्रॉस आहे हे गाणं,
दोनशे दहा मिलियन.
हो.
दोनशे दहा मिलियन क्रॉस आहे. क्या बात आहे. म्हणजे एखाद्या कलाकाराची, प्रत्येक कलाकाराची एक इच्छा असते की माझं एखादं प्रोडक्ट यावं आणि ते भरपूर गाजावं, जे की तुमच्या आयुष्यात घडलं. पण मग ज्योती, तुला कसं हे गाणं मिळालं?
अ, मला कास्टिंग देव सरांनी केलं या म्हणजे गाण्यासाठी आणि नंतर विजयराजे आडागळे सर जे आमचे डिरेक्टर आहेत त्या गाण्याचे.
अच्छा, देवने केली. हा हा हा
प्लस मी म्हणजे आभार मानते विजय सरांचं, देव सरांचं आणि स्पेशली thanks Sumeet company.
वा.
म्हणजे त्या चॅनलवरूनच मी म्हणजे नाही का माझं गाणं एवढं हिट झालं आणि मी त्या गाण्यावर सेलिब्रिटी झाले.
मग देव, तुला काय, तुला बोलवण्यात आलं कधी?
या गाण्यामुळेच खरं तर नावारूपाला आलो आम्ही दोघेही आलो.
हा
खूप यश मिळवून दिलं आम्हाला या गाण्याने, भरभरून दिलेलं आहे.
येस येस.
बर, मग आता हे झालं तुमचं, बट मला असं म्हणायचं आता जो तुमचं पुढचं पाऊल आहे की अं, दुसरं गाणं येतंय, tila firvin mazya gadivar वन्स अगेन वन्स मोर, जे हे गाणं येतं, ह्या गाण्यामध्ये एक्झॅक्टली काय काय अं, म्हणजे तुम्हाला अं, तुम्ही मेहनत केली किंवा काय काय तुम्ही अं, त्या गाण्याच्या प्रिपरेशन्स केल्या?
म्हणजे वेगळेपणा काय आहे पहिल्या गाण्यात आणि या गाण्यात?
पहिल्या गाण्यामध्ये अ, प्रेम होतं आमचं
हा हा
हा.
आणि मग मी तिला फिरायला नेतोय, आणि दुसऱ्या गाण्यामध्ये लग्न आहे आमचं,
हा.
म्हणजे मामाची मुलगी पटली आहे.
लग्नाची तयारी आहे.
हा.
अच्छा, म्हणजे आता मामाच्या मुलीसोबत लग्न करून हा फिरतोय.
लग्न आहे. हा.
फिरतोय आता लग्न करून नेतोय,
अच्छा, आधी फक्त तिला फिरवीन, आता आपण दोघं फिरू.
आता लग्न केलंय त्यांनी <laughs> त्या गाण्यामध्ये.
<laughs> आता तू लग्न केलंस ना, आता कळेल तुला.
लग्न
काय कळेल?
म्हणजे लग्नानंतर ना, ते गाण्यामध्ये फक्त लग्न केलंय का त्याने.
करून फिरायला.
<laughs> सो त्यामुळे ही एक मस्त गोष्ट आहे की या गाण्यामध्ये अं, पहिल्या गाण्याची एक पार्श्वभूमी वेगळी होती की हा तिला प्रपोज करतोय आणि दुसऱ्या गाण्यामध्ये ह्यांचं लग्न झालंय. सो त्यामुळे ते पण एक बघायला एक अ, उत्सुकता असेल की लग्न अ, झाल्यानंतर ना अ, किंवा लग्न होताना काय काय गोष्टी घडल्या.
Yes yes.
मग शूटिंगचं कसं काय, शूटिंगचा काय एक्सपिरियन्स वगैरे तुमचा?
शूटिंग खूप अ, जबरदस्त झालं, कारण की खूप मोठा तामझाम होता.
हो.
अ, साखरपुडा, लग्न, अगदी म्हणजे तिथलं
हळद.
हळद.
वातावरणच तसं होतं की खरोखर लग्न चाललेलं आहे.
बापरे! आणि हे किती दिवस लागले या शूटला?
अ, दोन दिवस गेले तरी त्याला.
दोन दिवस गेले. दोन दिवसात पूर्ण सगळं शूट झालं. क्या बात!
भरपूर बँड बाजा सगळं अगदी जोरदार तयारी होती.
बापरे!
पण विजय सरांनी आमच्याकडून जवळजवळ एक महिना रिहर्सल करून घेतलं.
हो हो, म्हणजे प्रत्येक गोष्टीची रिहर्सल झाली.
हा, रिहर्सल झाली लग्नाची पण.
Rehearsal, yes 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 yes
<laughs> तिसरं लग्न झालं म्हणजे ते. <laughs> पण वा, म्हणजे प्रॉपर प्रिपरेशन करून किंवा प्रॉपर सगळ्या गोष्टी मॅनेज करून हे सगळं तिथं घडलं ना की ऐन टायमाला काय अरे हा चल उभा राहा, हे कर ते कर, असं नाही.
yes yes नाही नाही.
वा, म्हणजे विजय अडागळे जे डिरेक्टर आहेत या गाण्यांचे, सो या गाण्यातून आता तुम्ही लोकांसमोर येताय, तर मग आपण विजय सरांना बोलूया. सो या गाण्याचे करता धरता आपले डिरेक्टर विजयराज महादेव अडागळे, सो यांना आपण बोलूया. विजय सर प्लीज. वा वा, सरांसाठी जोरदार टाळ्या. या या सर, बघा.
धन्यवाद शुभम.
तर विजय सर, आमच्या या podcast मध्ये तुमच्या सगळ्यांचंच खूप खूप स्वागत आहे. आपलं स्पेशल स्वागत आहे. ॲज अ डिरेक्टर म्हणून आपण याच्या आधी पण भरपूर गाणी केलीत, पण तुला फिरवीन माझ्या गाडीवर हे जे गाणं आहे, हे गाजलं पहिलं गाणं, तर त्याचा रिस्पॉन्स, त्याचा काही म्हणजे फरक आपल्या लाईफमध्ये किंवा तुम्हाला काय त्याचा चांगला बेनिफिट?
धन्यवाद. नक्कीच नक्कीच नक्कीच. अं, हे गाणं ज्या पद्धतीनं चाललं
हा
हं, हं.
तर ते आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे की दोनशे मिलियन प्लस
दहा मिलियन.
हो <laughs>
दोनशे दहा मिलियन क्रॉस झालेलं आहे, बरोबर. नक्कीच जेव्हा एखादी कलाकृती चालते ना तर त्या संपूर्ण टीमला त्याचा बेनिफिट होतोच,
हं, हं, हं.
हो
बरोबर. ह्यांना झाला तसाच मलाही झाला.
हा
हं? अं, हे गाणं नक्कीच स्पेशल आहे, कारण काय आहे, ऑलरेडी पहिलं गाणं खूप हिट आहे, बरोबर.
हो
एक शिवधनुष्य म्हणू शकतो आपण, ते उचलायचं आहे की त्या तोडीचं गाणं करणं गरजेचं होतं, बरोबर.
<laughs>
आपण प्रयत्न केलेला आहे, ह्या दोघांनी चांगला प्रयत्न केला आहे.
वा
याच्यामध्ये अजून एक स्टार आहे.
म्हणजे तिसरं पण कोणीतरी आहे या
हा अजून
येस
गाण्यात.
आहे कोणीतरी आहे,
एक्झॅक्टली.
आणि इथेच आहे.
तिसरा कोणीतरी आहे.
आणि तो शुभम आहे.
आणि ते आपल्या सोबत आहेत. <laughs>
त्यांनं जसं गाणं ऐकलं दुसऱ्या मिनिटाला कॉल बॅक.
<laughs> ज्या दिवशी मला यांनी ऐकवलं, सर म्हटलं हे गाणं मी करतोय, म्हणजे मला कळलं ना हे गाणं तर झालंय. नाही म्हणे हा Part two आहे, नीट ऐक म्हणे गाणं. तेव्हा मला कळलं अच्छा. त्यामुळे मी फुल एक्सायटेड होतो या गाण्यासाठी. आणि पर्सनली मला हे गाणं एवढं एनर्जेटिक करायचं होतं ना की नाही गाणं भाई ऑलरेडी सर हे गाणं हिट आहे.
तर माझा प्रश्न आहे हा तुमच्या तिघांना, म्हणजे याला पण, हा पण आहे ना गाण्यात? हां.
<laughs>
तर माझा प्रश्न तुमच्या चौघांना आहे की पहिलं गाणं तर एवढं भारी झालं, एकदम वाजत गाजत, म्हणजे तुम्हाला सांगते अख्ख्या जगातच वाजलं. मी एकदा स्टोरी बघितली होती ज्योतीची की दुबईमध्ये पण हे गाणं वाजतंय आणि आपल्या मराठी शोजमध्ये चला हवा येऊ द्या वगैरे सगळे हास्य जत्रा, तिथं पण हे गाणं सुपरहिट.
Yes yes yes.
तर जे नेक्स्ट सॉन्ग येत आहे तुमचं आता, हे जे नवीन गाणं येणार आहे परत Part two, त्याच्याबद्दल तुमच्या काय अपेक्षा आहे त्या गाण्याला घेऊन?
ते गाणं जसं दोनशे पंधरा मिलियन गेलं तसं हे गाणं पण चारशे पंधरा मिलियन प्लस व्हावं.
अरे
क्या बात.
वा वा.
क्या बात आहे, नक्की होणार होणार.
आणि ऑल वर्ल्ड हे गाणं वाजलं पाहिजे, कारण आता मामाची मुलगी भेटलीये.
<laughs>
<laughs>
आता आपला प्रांत, आपल्या देशातलं एक असं राज्य आहे की जिथे मराठी भाषा क्वचित कळत असेल किंवा कळत पण नसेल. Karnataka, Tamil Nadu, so तिथे सुद्धा गाणं वाजतं.
Karnataka. Yes yes
म्हणजे बघा आपल्या मराठी गाण्याची पॉवर किती आहे. किंवा म्हणतात ना बारा किलोमीटर पासून भाषा बदलते किंवा काय, तर तिथे पण हे गाणं वाजतंय. म्हणजे ही खूप मोठी पावती आहे त्या गाण्याची.
yes yes.
Sir, मग तुमची या गाण्याकडून काय अपेक्षा आहे? म्हणजे tila firvin mazya gadivar Part two या गाण्याकडून?
हां, नक्कीच अपेक्षा खूप आहेत, कारण काय आहे याच्यामध्ये मेहनत पण सगळ्यांनी तेवढी केलेली आहे.
हा, बरोबर आहे.
बरोबर, तू पाहिलंस, तुझी मेहनत आहे, या दोघांची मेहनत आहे, आपली कॅमेरा टीम झालं, कोरिओग्राफर टीम झालं, प्रोडक्शन टीम झालं, बघितलं आर्ट आपण किती केलं होतं, लोक आता ब- पाहतच असतील, बरोबर.
हो.
आपल्या सगळ्यांची मेहनत आहे आणि नक्की जिथं ना एक दिलानं एक जीवानं आणि पॉझिटिव्हली काम केलं जातं ना, ते नक्कीच सक्सेस होतं.
तर हे गाणं लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न केले, म्हणजे प्रमोशन वगैरे कसं केलं तुम्ही?
हो.
ह्या गाण्यासाठी आम्ही प्रमोशनला काहीतरी नवीन करायचं, त्यानंतर आजपर्यंत कोणीही गाण्यांसाठी न केलेलं टी शर्ट छापले आम्ही. जेवढा टीम होती त्या सगळ्यांसाठी टी शर्ट छापले आणि ते टी शर्ट्स घालून कुठे कुठे गेलो आपण, पुण्यातले सगळे
हम्म, हम्म.
पाच मानाचे
गणपती.
पुण्यातले पाच मानाचे गणपती, त्यानंतर एफ सी रोड,
पाच गणपती,
हा हा
कलाकार कट्टा,
कलाकार कट्टा.
हा, एफ सी रोडवरचा कलाकार गट्टा.
म्हणजे जिथे जिथे आम्हाला प्रमोशन करता येईल आणि जास्तीत जास्त लोक असतात तिथे तिथे जाऊन आम्ही गाण्याची पब्लिसिटी केली.
वा.
ते टी शर्ट पाहून पण बऱ्याच जणांनी विचारलं आणि त्यांनी ओळखलं पण, tila firvin माझ्या गाडीवर गाणं ना,
हा,
हा
म्हणजे छान प्रमोशन झालं एकदम.
नाही ऑलरेडी मी मी सर ऐकलं होतं तुळशीबागेमध्ये काहीतरी घडलं.
<laughs> घडलं होतं.
काय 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 तुळशीबागेत घडलं काय?
शुभम तिथं होता, <laughs> फॉरेनर्स आले होते, फॉरेनर्स आले म्हणून यांना म्हटलं की त्यांच्याकडून गाऊन घ्या गाणं,
<laughs> त्यामुळे घडलं काय? <laughs>
हां.
ते एक छोटंसं क्लिप घ्या. तर मग हे गेले होते, हा आणि अमोल आणि
नाही, आम्ही दोघं दोघंच होतो आम्ही आम्ही आम्ही
हा,
देवदादा तेव्हा गेले आणि त्यांनी काय केलं
हा.
हम्म.
ते पुढच्या क्लिपमध्ये बघा.
tila firvin माझ्या गाडीवर पाठवू.
Yes.
तिला तिला फिरवीन माझ्या गाडीवर.
Tila Firvina Maja Gadivar.
Yes, part two.
Part two.
You must watch all people. You must watch.
You must watch all people.
Yes, thank you bro.
Yes?
Thank you.
Yes?
Thank you. Thank you, thank you.
Already I will see it on YouTube, yeah?
तिला फिरवीन माझ्या गाडीवर.
Yes, yes.
तिला One, two, three, start. tila firvin माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन. Thank you, thank you, thank you.
आता तुमच्या दोघांचं लग्न झालं, मग एखादा तरी उखाणा घे ना प्लीज.
येस.
मी घेऊ?
उद्या उखाणा एक. हा घे.
बायको माझी लाखात देखणी, एक नंबर दिसते साडीवर, स्वप्नात जिला बघायचो ती खरंच बसली गाडीवर.
हा,
क्या बात आहे, वा वा वा, मस्त मस्त मस्त.
वा, क्या बात आहे. एक नंबर, एक नंबर, क्या बात आहे. मस्त.
आता त्यांनी घेतला तर तू पण घे एखादा.
हा.
हा हा, घे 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 घे
घ्या घ्या घ्या.
घेऊ का?
घे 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 घे.
दातात दात बत्तीस दात,
एक किडलाय. हा, बोल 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 बोल.
दातात दात बत्तीस दात, ह्यांची आई लावत नाही कधीच घरकामात हात.
काय बोलतो माझ्या माझ्या येत नाही लावा? नाही नाही लावते ना, माझी आई हात लावते ना. माझ्या इथं असते तर काय म्हणले असते माहितीये का? काळ्या काळ्या वावरात मोठी विहीर खणली, काळ्या काळ्या वावरात मोठी विहीर खणली, पूनमशी लग्न करून तिला काय इथं फक्त बसायला आणली. <laughs> ऐका ना, इसको बोलते गोटी. तर अशा गप्पा आमच्या चालूच राहणार आहेत भरपूर सेलिब्रिटी सोबत, आणि हे सेलिब्रिटी आज आमच्या इथे आलेले आहेत. तर तुम्ही नक्की पाहत राहा सुमीत स्टूडियो प्रस्तुत kalakar गप्पा.
कलाकार.